आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माळसाकोरे शिवारात दरोडा टाकणाऱ्या टोळीचा पोलिसांनी आवळल्या मुसक्या, तीन आरोपींना ठोकल्या बेड्या. सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील माळसाकोरे शिवारात दरोडा टाकणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. स्थानिक गुन्हे शाखा व सायखेडा पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कामगिरी केली. पोलीस पथकाने केलेल्या कारवाईमध्ये विशाल रमेश बनसोडे, सायने बुद्रुक, तालुका मालेगाव, राहुल नाना चव्हाण, कुठे वस्ती, सायखेडा, तालुका निफाड, दिलीप अशोक चव्हाण, सोमठाणे, तालुका सिन्नर या तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये वापरलेली हिरो स्प्लेंडर मोटरसायकल, भ्रमणध्वनी आणि कोयता जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींना न्यायालयाने 7 दिवसाची पोलीस पोस्ट कोठडी सुनावली आहे. दिनांक 13 जुलै रोजीमध्ये रात्रीच्या सुमारास फिर्यादी राजेंद्र मुरकुटे यांच्या घराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. कुटुंबियांना कोयत्याचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देत हातातील सोन्याची अंगठी, घरातील महिलांच्या अंगावरील तसेच कपाटातील दागिने, 3,84,000 रुपयांचा ऐवज भामट्यांनी जबरीने लुटून नेला. यावेळी संबंधित गुन्हेगारांनी गावातील 3-4 घरांमध्ये देखील चोरी करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये अजय एकनाथ चव्हाण, आसरे, तालुका खालापूर, आकाश पंजाबराव चव्हाण, होराडे, खालापूर, सोमनाथ भानुदास चव्हाण, भिलवली, खालापूर आणि रोहिदास उर्फ बन्सी चव्हाण, अजंग वडेल, तालुका मालेगाव या फरार साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. अटक केलेल्या आरोपींनी पोलिसांकडून सांगण्यात आले की गुन्हेगाराची टोळी मुंबई, सातारा, रायगड, पुणे ग्रामीण, नाशिक ग्रामीण, बुलढाणा, सोलापूर, ठाणे आदी जिल्ह्यात चोरी व दंगा, दुखापत, अपहरण अशा तब्बल 23 गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचे समोर आले. संशयित आरोपींनी मोबाईल ॲक्सेसरीज व चायना वस्तू विक्रीच्या बहाण्याने मोटरसायकलवरून खेड्यांची पाहणी करून नंतर एकत्र येऊन दरोडे टाकत असल्याचे स्पष्ट झाले. नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक विकास ढाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, हेमंत गरुड, सचिन धारणकर, दीपक गुंजाळ, हेमंत गिलबिले, उत्तम लोखंडे या पथकाने विशेष कामगिरी केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
सायखेडा भागामध्ये सातत्याने चोऱ्या, माऱ्या आणि दरोडे असे प्रकारचे गोष्टी घडत होत्या. त्या बाबतीमध्ये त्याच्या आळा घालण्यासाठी LCB, स्थानिक पोलीस आणि सर्वांनी मिळून एकत्रितपणे बऱ्याच गुन्हेगारांना या बाबतीमध्ये पकडलेलं आहे. त्याच्यापैकी सायखेडा पोलीस स्टेशनमध्ये 13 तारखेला जो दरोडा झाला होता, त्याच्यामध्ये 3,84,000चा मुद्देमाल, म्हणजे गळ्यातले सोन्याचे दागिने, कपाटामधले सोन्याचे दागिने हे सर्व माळसाकोरे या शिवारामध्ये ह्या चोरट्यांनी चोरी केलेले होते. या सर्वांच्या बाबतीमध्ये त्या गुन्हेगारांना तीन गुन्हेगारांना पकडण्यामध्ये एलसीबीला आणि स्थानिक पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामध्ये विशाल बनसोडे, दिलीप चव्हाण, राहुल चव्हाण हे तीन आरोपी याच्यामध्ये पकडले गेलेले आहेत. आणि याबरोबर त्यांनी इथं गुन्हे केल्यानंतर रायगडमध्ये सुद्धा तशाच प्रकारचा पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा.